Solapur जिल्ह्यातील एका दुष्काळी भागातून ऊस तोडीसाठी आलेला मजुरांचा तांडा दरवर्षीप्रमाणे यंदाही साखर कारखान्याच्या परिसरात वास्तव्यास होता. परंतु याच ऊस तोडणीमध्ये एक जी मुल तरुणी होती ती सतत त्या कोपटीत असायची. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता मजुरांचा तांडा आला होता, तो तिथे उतरला होता. त्यांनी आपापले कोपटेसुद्धा तयार केले होते, म्हणजे घरं तिथं त्यांना राहण्यासाठी घरं तयार केली होती. आणि मुलगी सतत कामावर म्हणजे ऊस तोडणीसाठी जात नव्हती, सतत घरी असायची असं निदर्शनास आलं होतं. आणि मग ती सतत त्या कोपटीवर का असायची असं सर्वांना प्रश्न पडला होता. आणि मग ते जे धक्कादायक कारण समोर आलं, सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. असं या घटनेत मग काय घडलं, ती सतत त्या कोपटी म्हणजे त्या ते तिच्या घरामध्ये का राहत होती, सतत ती घरीच बसायची, कामावर म्हणजे ऊस तोडणीसाठी जात नव्हती, कधी कधी तर जायची. असं ती का करत होती ते पहा, तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल. आता तात्पुरत्या त्या कोपट्यांमध्ये उभं राहिलेलं त्यांचं वस्तीचं छोटंसं जग म्हणजे कष्ट, घाम आणि वेदनांनी भरलेलं आयुष्य होतं. आता याच वस्तीमध्ये पंचवीस वर्षाची तरुणी राहत होती. तिचं नाव आपण सावित्री असं धरूया. तिचं खरं नाव आपण सांगणार नाही, परंतु तिचं नाव सावित्री असं आपण धरूया. सावित्री इतर ऊसतोड मजुरांपेक्षा थोडी वेगळी होती. रोज पहाटे वाजता ती उठायची, सर्वजण ऊसतोडीसाठी निघायचे, पण ती कधी कधीच जायची. सावित्री मात्र आपल्या त्या कोपटातच राहायची. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की ती आजारी असेल किंवा थकलेली असेल, पण दिवसामागून दिवस गेले आणि आठवडे झाले तरी ती ऊस तोडायला जात नव्हती. यामुळे इतर मजुरांच्या मनात कुजबूज सुरू झाली होती. सावि सावित्री मूळची गरीब स्वभावाने असलेली, लहानपणापासून कष्ट तिच्या वाट्याला आले होतं. लहानात लहान वयातच संसाराची जबाबदारी तिच्यावर आली होती, पण या तांड्यावर आल्यापासून तिचं वागणं बदललं होतं. मग तिच्यामध्ये तो बदल अक्षरशः झाला होता. मग शेवटी ते धक्कादायक कारण समोर आलं. विचारात हरवलेली दिसायची. हळूहळू खरी गोष्ट समोर येऊ लागली. तांड्याजवळ म्हणजेच त्यांच्या कोपटाजवळ असलेल्या एका गावातील एक तरुण रमेश रोज दुपारी सावित्रीला भेटायला यायचा. सगळे मजूर शेतात असायचे तेव्हाच तो संधी साधायचा. सुरुवातीला फक्त बोलणं, चौकशी, मदत आणि नंतर हळूहळू ते प्रेमात बदललं. पण रमेश खरंच प्रेम करत होता का हे तुम्हाला शेवटी बघावंच लागेल. रमेश गावातला हुशार, बोलका आणि थोडा शिकलेला होता. त्याच्या गोड बोलण्यात सावित्री भुलली. मी तुला इथल्या हाल अपेष्टामधून बाहेर काढीन, लग्न करून तुला शहरात नेईन, तुला पुन्हा कधी ऊस तोडायला लागू देणार नाही, अशा आश्वासनांनी तो तिचं मन जिंकत गेला. सावित्रीसाठी हे शब्द म्हणजे स्वप्नच होतं. तिला वाटलं आयुष्यात पहिल्यांदाच कुणीतरी तिला समजून घेतंय. या प्रेमापायी सावित्रीने ऊस तोडायला जाणं बंद केलं होतं. कधी कधीच ऊस तोडायला जात होती. तिला ते तेथील तिच्या कोपटीतील लोक प्रचंड ओरडायचे किंवा रागवायचे, तरीसुद्धा ती त्यांचं ऐकत नव्हती. ती ऊस तोडणीसाठी कधी कधीच जात होती.
आता कष्टाचं आयुष्य संपणार आहे. रमेश आहे, तो सगळं सांभाळेल. तिचं प्रेम इतकं आंधळं झालं होतं की तिने कोणाचं ऐकणं बंद केलं. पण हे सुख फार काळ टिकणार नव्हतं. गावातल्या काही लोकांनी रमेशची खरी ओळख माहीत त्यांना माहिती होती. तो आधीही अशा अनेक गरीब मुलींना फसवून सोडून देत होता. त्यांचा वापर करून अशा प्रकारे तो त्यांना वापरायचा आणि सोडून द्यायचा. शहरात दुसरं प्रेम, गावात वेगळं नातं, अशी त्याची सवयच होती. पण सावित्रीला याची कल्पनाही नव्हती. एक दिवस मग एका बाईने सावित्रीला रमेशबद्दल खरी माहिती सांगितली. सुरुवातीला तिने विश्वास ठेवला नाही. तो असा नाही, तो मला खूप प्रेम करतो असं म्हणत तिने सगळं नाकारलं. पण संशयाची पाल चुकचुकू लागली आणि पुढे मग या घटनेत अक्षरशः काय घडलं ते पहा. तो असा नाही, तो मला खूप प्रेम करतो असं म्हणत तिने सगळं नाकारलं, पण संशयाची पाल चुकचुकू लागली. काही दिवसांनी मग सावित्रीने रमेशला अनेक महिलांना अक्षरशः बोलताना तिथे पाहिलं. मग सावित्रीने त्याच्याबद्दल माहिती घेण्यास सुरुवात केली. तो काय करतो, तो दुसऱ्या एका महिलांसोबत अक्षरशः चक्क बोलताना तो दिसला. ते दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिने मग रमेशला विचारलं, परंतु त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. पण सत्य जास्त काळ लपून राहत नाही. शेवटी सावित्रीला कळालं की रमेशचं आधीच लग्न ठरलेलं आहे. तिच्याशी लग्नाचं आश्वासन देणं म्हणजे फक्त वेळ घालवणं होतं. ती त्याच्यासाठी फक्त करमणूक होती. हा धक्कादायक प्रकार सावित्रीसाठी असह्य होता. ज्या प्रेमावर तिने आपलं भविष्य उभारलं होतं तेच प्रेम खोटं ठरलं. तिला फसवलं गेलं होतं. पुन्हा एकदा हे सिद्ध झालं. तिचा वापर होणार होता, परंतु त्यातून ती वाचलेली आहे. ती अनेक दिवस त्या कोपटीबाहेर आलीच नाही. रडणं, विचारणं, स्वतःलाच दोष देणं यातच तिचे दिवस गेले. लोकांनी तिला समजावलं, चूक त्याची आहे, तुझी नाही असं सांगितलं. आपण इथे काम करायला आलो आलेलो आहे, अशा गोष्टी आपल्या अशा गोष्टींपासून आपण दूर राहिलं पाहिजे असं मग तिला बऱ्याच जणांनी सांगितलं. पुन्हा एकदा तिने हातात कोयता घेतला, ऊसतोडीचं काम सुरू केलं. डोळ्यात वेदना, पण मनात एका नवा एक नवा निर्धार होता. प्रेमाच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्यांपासून सावध राहायचं आणि स्वतःच्या पायावर उभं राहायचं. ही घटना केवळ त्या सावित्रीची नाही, तर अनेक ऊसतोड मजूर महिलांची किंवा इतर काही मुली असतील त्यांना अशाच प्रकारे फसवलं गेलं जातं. मग त्या मुली शहरातील असू द्या किंवा ऊसतोड कामगार या मुली असू द्या, त्यांनासुद्धा फसवण्याचं काम अनेक गावात केलं जातं. गरिबी, अश अशिक्षण आणि प्रेमाच्या खोट्या आश्वासनांमुळे अनेक जणी फसवल्या जातात. समाजाने आणि प्रशासनाकडे याकडे गंभीर लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि हे खूप गरजेचं आहे. ती यातून वाचलेली आहे. थोडक्यात वाचली, तिचा यूज केला असता परंतु ती वाचली.
अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत त्या अजूनसुद्धा गावामध्ये किंवा त्या त्या खेड्यामध्ये घडत असतात. ज्या काही गोरगरीब मजूर येत असतात त्यांच्यावर अशा प्रकारचे अन्याय हे होतच राहतात. यामध्ये ती थोडक्यात वाचलेली आहे, कारण की तिने त्याबद्दलची चौकशी केली आणि तिला जे सत्य समजलं तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली. ती सतत आपल्या त्या कोपटात असायची आणि सतत कोपटात का असायची याचं कारण समोर आलं, कारण की ती गावातील एका मुलाच्या प्रेमात पडली होती आणि त्यानंतर त्याने कशा प्रकारे तिला फसवलं असतं, परंतु ती थोडक्यात वाचली. ऊस तोडायला जात नव्हती, सतत आपल्या त्या कोपटावर असायची आणि त्यानंतर मग हा धक्कादायक प्रकार अखेर उघडकीस आला होता. पहाटे चार वाजता सर्वजण ऊस तोडीसाठी निघायचे, पण सावित्री मात्र आपल्या त्या कोपटात राहायची. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की ती आजारी असेल किंवा थकलेली असेल, पण दिवसातून दिवस गेले, आठवडे झाले तरी ती ऊस तोडायला जात नव्हती. यामुळे इतर मजुरांच्या मनात कुजबूज सुरू झाली. सावित्री मूळची अत्यंत मनाने गरीब अशी होती. तिच्या वाट्याला सतत कष्ट आलेले, आईवडील भावंड सगळेच ऊसतोडीवर अवलंबून. मग लहान वयातच संसाराची जबाबदारी तिच्यावर आली होती. पण याच तांड्यावर म्हणजेच त्या कोपट्यावर आल्यापासून तिचं वागणं बदललं होतं, तेही त्या मुलामुळे, आणि ती यातून थोडक्यात वाचलेली आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा ऊसतोडणीचा हंगाम येतो किंवा ऊसतोडणी मजूर येत असतात, याच्यामध्ये असे धक्कादायक प्रकार घडत असतात आणि हे धक्कादायक प्रकार जे आहेत अनेक लोकांना माहीत नाहीत. तर असे सुद्धा धक्कादायक प्रकार घडत आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.